रविवारी सकाळी Kolhapur आतील गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक संपली, पण अजूनही अनेक मंडळांचे मंडप रस्त्यावर आहेत. मुळात यावर्षी सुद्धा Kolhapur आतील काही मंडळांनी मंडप उभे करताना पूर्ण रस्ता व्यापून टाकला होता. राजारामपुरीतील काही गल्ल्यांमध्ये तर रस्ते अडवलेच होते. विसर्जन मिरवणूक संपून अठ्ठेचाळीस तास उलटले तरी अनेक मंडळांनी मंडप काढून रस्ता खुला करण्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं आता या मुद्द्यावर सुद्धा महापालिका आणि पोलीस प्रशासनाला लक्ष द्यावं लागेल.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Kolhapur आत सार्वजनिक गणेशोत्सव दणक्यात पार पडला. गणेशोत्सवापूर्वी पोलीस आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सार्वजनिक मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या. त्यावेळी पोलिसांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या होत्या. विशेषतः संपूर्ण रस्ता वाहतुकीसाठी बंद होईल असे मंडप उभारू नयेत असं सांगण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षात हा नियम अनेक ठिकाणी धुडकवण्यात आला. मंडप उभारल्यानं शहरातील अनेक रस्ते पूर्ण अडवले गेले. अगदी रुग्णवाहिका किंवा अग्निशमन दलाची गाडी जाण्यासाठी सुद्धा जागा ठेवली नाही. वास्तविक ही सुद्धा नियमबाह्य आणि बेकायदेशीर बाब आहे. संपूर्ण गणेशोत्सव काळात Kolhapur आतील अनेक मंडळांनी वाहतूक बंद होईल असे मंडप घालून पूर्ण रस्ता व्यापला होता. आता गणेशोत्सवाची सांगता झाली आहे. आता तरी या मंडळांनी तातडीनं मंडप काढून रस्ते खुले करणं गरजेचं आहे. महापालिकेच्या वतीनं केवळ मंडप घालण्यासाठी परवानगी दिली जाते, पण उत्सवानंतर तातडीनं मंडप काढण्याची जबाबदारी महापालिका घेत नाही. त्यामुळं गणेशोत्सव मंडळांनीच आपल्या भागातील नागरिकांना होणारा अडथळा दूर करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि तातडीनं मंडप हटवावेत अशी मागणी होतीये.